swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग एकशे दहावा. सागरपुत्रांनी आणलेली लक्ष्मी पांडुरंग शास्त्रींनी त्यांच्याकडेच सुपूर्त केली. त्याचवेळी एक स्वाध्यायी म्हणाला, दादा आणखी बोटी बनवल्या तर? अरे देवाचं आरमारच उभं करा की. मग पांडुरंग शास्त्रींचे आशीर्वाद घेऊन ते सागरपुत्र मोठ्या खुशीत निघून गेले. गेल्या तीन वर्षातला पांडुरंग शास्त्रींचा हा आणखी एक प्रयोग यशस्वी ठरला होता. वृक्ष मंदिर, कुटीर मंदिर अर्थात अमृतालयम हे दोन प्रयोग यशस्वी झाले होते. योगेश्वर कृषीचा हा आणखी एक प्रयोग पांडुरंग शास्त्रींनी सिद्ध केला होता. भक्तिफेरी तर चालूच होती. एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरच्या सप्टेंबर महिन्यात हिमालयातील गिरिकंदात केवळ दहा बारा दिवसात एक हजार खेड्यांमध्ये भक्तिफेरी करण्यात आली होती. तर एकोणावीसशे एकोणऐंशीच्या नोव्हेंबर महिन्यात पवित्र कुरुक्षेत्रात गीता जयंतीनिमित्त तीर्थयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. तीन हजार स्वाध्यायींनी जवळपास तेराशे खेड्यांमधून भक्तिफेरी केली होती. याशिवाय एकोणावीसशे ऐंशीच्या मार्च महिन्यात एकनाथ महाराजांच्या पैठण क्षेत्रातही पाचशे स्वाध्यायींनी अडीचशे खेड्यात दहा दिवस भक्तिफेरी केली होती. या तीनही ठिकाणच्या भक्तिफेरीमध्ये स्वाध्यायींनी त्या त्या खेड्यातल्या लोकांना वैदिक विचार सांगितले होते. प्रभात फेरीत भक्तिपूर्ण स्तोत्र गायली होती. भक्तिफेरीमुळे वातावरण पावित्र्यानं भरून गेलं होतं. हिमालयाच्या भक्तिफेरीत शेवटच्या तीन दिवसात बद्रीनाथला एका यज्ञाचं आयोजन करण्यात आलं होतं. शेकडो वर्षांची रूढ परंपरा तोडून तेव्हा बद्रीनाथचे प्रमुख पुजारी यज्ञाचं आणि पांडुरंग शास्त्रींचं दर्शन घेण्यासाठी मुद्दाम आले होते. परदेशातही भक्तिफेरीनं जोर धरला होता. या यशस्वी वाटचालीनंतर आता मत्स्यगंधाही यशस्वीपणानं अवतरली होती. त्या सागरपुत्रांनी केलेला पराक्रम पाहून पांडुरंग शास्त्री अतिशय हरखून गेले होते. दिवसभर सागरपुत्रांचा पराक्रम ते ज्याला त्याला मोठ्या कौतुकानं सांगत होते. तो माणूस सकाळी आठ वाजल्यापासून भगवद्गीता पाठशाळेत येऊन बसला होता. प्रवचनाला अद्याप बराच अवधी होता. लोक हळूहळू जमायला लागले होते. पण तो रुबाबदार व्यक्तिमत्वाचा नवखा माणूस सर्वांच्या आधीच पाठशाळेत येऊन ठेपला होता. हा नेहमी येणारा स्वाध्यायी नव्हे हे पाठशाळेत नियमित येणाऱ्या लोकांनी ओळखलं होतं. कदाचित आजपासून दादांच्या प्रवचनाला यायला त्यानं प्रारंभ केला असेल असंही त्यांना वाटलं. परंतु त्या माणसाच्या मुद्रेवर त्यांना भक्तिभाव दिसत नव्हता, तर दिसत होती फक्त उत्सुकता.
ते पाहून त्याच्याकडे बघणाऱ्यांच्या मंडळींचीही उत्सुकता वाढली होती. काही वेळातच नेहमीप्रमाणे तो हॉल काठोकाठ भरून गेला. पटांगणही तुडुंब भरलं. नऊ वाजून गेले तेव्हा पांडुरंग शास्त्री पाठशाळेमध्ये आले. बरोबर साडेनऊ वाजता ते व्यासपीठावर स्थानापन्न झाले. नित्याचं स्तोत्रपठण झाल्यानंतर पांडुरंग शास्त्रींनी प्रवचनाला प्रारंभ केला. तो नवखा माणूस मोठ्या उत्सुकतेनं पांडुरंग शास्त्रींकडे पाहत होता, त्यांचं प्रवचन ऐकत होता. गेले काही महिने पांडुरंग शास्त्री ऋग्वेद मंत्रांवर हिंदीमध्ये प्रवचन करत होते. एका मंत्राचा उल्लेख करून ते बोलायला लागले, या मंत्राच्या आधारे स्त्री काय करू शकते हे आपण गेले दोन आठवडे पाहत आहोत. दुसऱ्या महायुद्धात जर्मनीमध्ये स्त्रियांनी केवढं कार्य केलं ते गेल्या दोन आठवड्यात आपण बघितलं. इंग्लंडची स्त्रीसुद्धा सर्व दृष्टीनं प्रगत. मध्ययुगात मात्र ती नृत्य संगीत अथवा घरपालन करणारी होती. धर्माधर्मात ती लक्ष घालत नव्हती, पण दरम्यान धर्माचा ऱ्हास होऊ लागला. पंधराव्या शतकात इंग्लंडचा धर्म सुधारण्याची आवश्यकता वाटू लागली. त्यावेळी तिसरा एडवर्ड इंग्लंडच्या गादीवर होता. जॉन स्टुअर्ट मिलनं तेव्हा स्त्री पुरुष समान कायदा, स्त्रीचं दास्यत्व, विवाह संस्था यावर पुष्कळ प्रहार केला. जॉन स्टुअर्टचे विचार आजही प्रवाही आहेत. इंग्लंडमध्ये त्यावेळी तशीच परिस्थिती निर्माण झाली होती. एडवर्ड रोडवर स्त्रियांचा साप्ताहिक बाजार भरू लागला होता. धर्मांची बंधनं तुटायला लागली होती. त्याचा हा परिणाम होता. धार्मिक सत्ता कमजोर झाली म्हणजे वित्त सत्ता बळावते. खाना पिना सोना इतना ही बस. तसंच तिथे झालं. वेश्यावृत्ती बळावली. स्त्रीचं कौशल्य मी खरेदी करू शकतो, मग तिचं शरीर का नाही, ही वृत्ती निर्माण झाली. त्यामुळे पारिवारिक जीवन उद्ध्वस्त झालं. म्हणून आमच्या ऋषींनी या मंत्रातून मागणं मागितलं आहे, आमचं पारिवारिक जीवन यमनियमांनी युक्त होऊ दे. आम्ही हे यमनियम स्वतःहून स्वतःला लावून घेतले आहेत. लादलेल्या गुलामीऐवजी स्वीकृत गुलामी श्रेष्ठ असते हे आमच्या शास्त्रज्ञांनी सिद्ध केलं आहे. अशी स्वीकृत गुलामी नसली तर जीवन चालणारच नाही. Act according to others wish हे त्यांना मान्य नाही, कारण लाचारी, अगतिकता यामुळे लादलेली गुलामी माणसाला खच्ची करते, तर प्रेमाची गुलामी माणसाला उन्नत बनवते. आपल्याकडे मात्र लेजिस्लेशन ऋषी करायचे आणि एक्झिक्युशन राजा करायचा, अशी आदर्श पद्धती होती. यासंबंधी उदाहरण देताना ते म्हणाले, मला काही वर्षापूर्वी रॉयल एशियाटिक लायब्ररीत अलीगडचे एक स्कॉलर भेटले होते. इस्लाम धर्मावर लेक्चर देण्यासाठी ते मुंबईला आले होते. ते मला काही दाखले देऊन म्हणाले, इथे महम्मदानं विचारांच्या बाबतीत शिखर गाठलं आहे. दुसरा दाखला देऊन ते म्हणाले, इथे महम्मद खाली आलाय. टॉपवर जाणारी आणि खाली येणारी एकच व्यक्ती कशी काय असू शकेल? म्हणून महम्मद दोन असावेत.
मी म्हटलं, हे चुकीचं आहे. महम्मदानं खूप काम केलं, लेजिस्लेशन त्यानंच केलं आणि एक्झिक्युशनही त्यालाच करावं लागलं. एक्झिक्युशन करणं आलं की खाली यावंच लागतं. म्हणून आपल्याकडे राजा कायदे बनवत नव्हता, तर निस्वार्थ बुद्धीनं ऋषी कायदे बनवत होते. त्यांनी निर्माण केलेल्या धर्माची मुळं म्हणूनच आजही खोलवर घट्ट रुतलेली आहेत. याप्रमाणे पांडुरंग शास्त्रींनी तासभर अस्खलित प्रवचन केलं. मग ते व्यासपीठावरून खाली आले. तोपर्यंत कुणीही जागचं हललं नाही. पांडुरंग शास्त्री पाठशाळेतल्या आपल्या खोलीमध्ये जाईपर्यंत कुणीही आपल्या जागेवरून उठत नसे. या नेहमीच्या रिवाजाप्रमाणे लोक बसूनच होते. परंतु पाठशाळेत आलेला तो नवखा गृहस्थ तडकाफडकी उठला आणि घाईघाईनं पांडुरंग शास्त्रींच्या मागोमाग त्यांच्या खोलीत गेला. सर्वांनाच त्याबद्दल आश्चर्य वाटलं. त्या नवख्या माणसाला अचानक आलेलं पाहून पांडुरंग शास्त्रींनाही आश्चर्य वाटलं होतं. त्यांची प्रश्नार्थक मुद्रा त्या गृहस्थावर रोखली गेली असतानाच त्यानं स्वतःची ओळख करून दिली. मी Kirit Joshi, I C S officer, इतकी वर्ष पॉंडिचेरीला होतो. आता काय काम होतं? सध्या मी इंदिराजींचा सेक्रेटरी आहे. मॅडमनीच मला आपल्याकडे पाठवलंय. मला आपल्याशी काही बोलायचं आहे. ठीक आहे, केव्हा तरी वेळ ठरवू. मला कृपा करून आत्ताची वेळ द्या. आत्ता? अहो, आज रविवार. रविवारी माझी माणसं इथे मला भेटायला येतात, कामाची बोलणी होतात. प्रवचनानंतर ही मंडळी माझ्यासाठी इथेच थांबून राहतात. त्यांना भेटलो नाही तर त्यांना काय वाटेल? म्हणून पुन्हा वेळ ठरवून. शास्त्रीजी, मी दिल्लीहून आपल्या निवासस्थानी फोन केला होता, तेव्हा आपण बाहेरगावी गेला होतात. पाठशाळेची वेळ आपण कधी चुकवत नाही हे तेव्हा मला समजलं. म्हणून मी तातडीनं आज आपल्याला भेटायला आलोय. मला लगेच संध्याकाळी दिल्लीला परतायचंय. मॅडमना रिपोर्ट द्यायचा आहे. ठीक आहे, बसा इथे, मी माझ्या माणसांना सांगून येतो. पांडुरंग शास्त्री बाहेरच्या हॉलमध्ये गेले. त्यांची वाट बघत बसून राहिलेल्या त्या शेकडो स्वाध्यायांना उद्देशून ते म्हणाले, आज जरा मी काही महत्त्वाच्या कामात आहे, त्यामुळे कुणालाही भेटू शकणार नाही. पुढच्या रविवारी मात्र भेटू. पांडुरंग शास्त्री पुन्हा आतल्या खोलीत आले. त्यांच्या समवेत तेव्हा हेमराज अशर आणि मेहराजी होते. पांडुरंग शास्त्रींनी त्या दोघांना थांबवून ठेवलं होतं. सर्वजण स्थानापन्न झाले तेव्हा पांडुरंग शास्त्री म्हणाले, बोला, काय काम काढलं? किरीट जोशी सांगायला लागले, मॅडम इंदिराजी गांधी यांना आपलं नाव चांगलं परिचित आहे. त्या हरियाणात पुष्कळ हिंडल्या. तिथेही त्यांनी आपलं काम बघितलं. आपल्या उपक्रमांविषयी त्यांनी बरंच काही ऐकलंय. त्यांना आणखी काही जाणून घ्यायचंय, म्हणूनच त्यांनी मला तातडीनं आपल्याकडे पाठवलंय.
इंदिरा गांधींनी पांडुरंग शास्त्रींच्या कार्याविषयी खूप ऐकलं होतं. गेल्या काही वर्षात कार्य बरंच वाढलं होतं. एकोणीसशे एकोणसत्तर साली झालेल्या भक्तिसभेनंतर पुढच्याच वर्षी पशुपतीनाथ धामापासून परदेशातल्या कार्याची मुहूर्तमेढ रोवली गेली होती. पांडुरंग शास्त्रींच्या मार्गदर्शनानुसार कित्येक स्वाध्यायी तरुण वैदिक संस्कृतीचे विचार घेऊन प्रथमच भारताबाहेर गेले होते. पशुपतीनाथ धामला त्यांनी भक्तिफेरी केली होती. दोन हजार वर्षात तसा प्रयोग झाला नव्हता. सम्राट अशोकानं तसा प्रयोग दोन हजार वर्षांपूर्वी केला होता. बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी त्यानं बौद्ध भिक्खूंना तेव्हा लंकेला पाठवलं होतं. त्यानंतर अलीकडच्या काळात व्यक्तिगत स्वरूपात स्वामी विवेकानंद hindu धर्माची ध्वजा घेऊन परदेशात गेले होते. दोघेही धर्म घेऊन गेले होते, परंतु पांडुरंग शास्त्री विवेकानंदांची उत्तरमीमांसा करत होते. त्यांनी तरुणांना भक्ती आणि देव घेऊन पाठवलं होतं, धर्म नव्हे. मोठ्या संख्येनं विशिष्ट हेतूनं प्रेरित झालेले तरुण प्रथमच पांडुरंग शास्त्रींनी पाठवले होते. तरुण मंडळी पांडुरंग शास्त्रींचं कार्य आणि विचार पाहून प्रारंभापासूनच त्यांच्याकडे आकृष्ट झाली होती. त्याला कारणही तसंच होतं. स्वातंत्र्यानंतर तरुणांविषयीचे तीन महत्त्वाचे प्रश्न समाजात निर्माण झाले होते. आजचा तरुण उन्नतीच्या वाटेवर आहे का अवनतीच्या? तो विध्वंसक बनत आहे का विधायक? आणि तिसरा प्रश्न होता, तो वाट चुकलेला आहे का निश्चित वाटेवर आहे? पण उत्तरं मिळत नव्हती. स्वातंत्र्य मिळाल्याच्या आनंदात तरुण पिढी दंग होती. रामराज्य, सुवर्णयुग असं काहीतरी पुन्हा निर्माण होईल अशी स्वप्न ती पाहू लागली होती. काहीतरी नवं करायला मिळेल ही उमेद मनाशी बाळगून होती. पण प्रत्यक्षात त्यांचा भ्रमनिरास झाला. असफलता त्यांच्या वाट्याला आली. तरुण पिढी नाउमेद बनली. वैफल्यातून व्यसनाधीनता आली. त्याचवेळी पाश्चात्यांची भोगवादी विचारधारा घुसली. त्यातून विद्रोह करण्याची वृत्ती बळावली. त्यांच्या विद्रोहाचा अनेकांनी अनेक प्रकारानं उपयोग करून घेतला. सत्ता लोलूप स्वार्थी राजकारण्यांनी तर आपल्या खुर्च्या टिकवण्यासाठी त्यांचा दुरुपयोग करून घेतला. त्यांना भेदाभेदाच्या जाळ्यात अडकवलं. देव, धर्म आणि संस्कृती यांच्या विरोधात त्यांना उभं केलं. पण त्यामुळे ते आणखीनच भरकटले. त्यांच्या हाती काहीच लागलं नाही. कृतज्ञता कुणी शिकवली नाही. असे तरुण पांडुरंग शास्त्रींच्या सानिध्यात आले. त्यांनी पांडुरंग शास्त्रींना प्रारंभी अनेक प्रश्न विचारून भंडावून सोडलं. तेव्हा पांडुरंग शास्त्रींनी त्यांना भारतीय संस्कृती समजावली, भारतीय आदर्शांचं दर्शन घडवलं, भारतीय परंपरा समजावून सांगितली, भारतीय विचारांच्या जोपासण्याचं महत्त्व त्यांना पटवून दिलं आणि त्यांचं संरक्षण का करायचं हेही सांगितलं. ते उत्साहित तरुण पांडुरंग शास्त्रींच्या विचारांनी प्रभावित झाले. योग्य मार्ग दाखवणारा मार्गदर्शक त्यांना भेटला होता. त्यांच्या उत्साहाला आता उधाण आलं होतं.
देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.